CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावरा येथे प्रभू विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. संपूर्ण राज्यात प्रभू विश्वकर्मा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. विश्वकर्मा हे सृष्टीचे निर्माते आणि शिल्पकार मानले जातात. भगवान विश्वकर्मा देवांचे वास्तुकला तज्ञ आहेत. त्यांनी भगवान श्रीकृष्णासाठी द्वारका, पांडवांसाठी हस्तिनापूर व रावणासाठी सोन्याची लंका तयार केली. या नगरांच्या रचनेत सौंदर्य, अचूकता व सुखसोयी यांचा मिलाप होता. ते वास्तुशास्त्राचे पहिले प्रणेते आहेत. या निमित्ताने सावरा येथे विश्वकर्मा बहुउद्देशीय संस्था यांच्याकडून दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व सुतार बांधवांच्या वतीने प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रभू भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच सौ स्वाती वैभव गुजरकर व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिगंबरराव सामतकर, ज्ञानेश्वरराव दरवळकर, किशोर राऊतकर तसेच प्रमुख अतिथी नारायणराव नरेकर, महादेव आडोकार, शिवाभाऊ पेटकर, वैभव गुजरकर, दीपक बाळापुरे, अनिल अग्रहरी, शिवशंकर सोनवणे हे होते. यावेळी सरपंच स्वाती गुजर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित संतोष पुनकर, शिवशंकर घाटोळकर, नरेश पुनकर, देवेंद्र पुनकर, किशोर सामतकर, सुधीर खेडकर, शंकर आकोटकर, योगेश पुनकर, गणेश पुनकर, संतोष घाटोळकर, सुरेश पुनकर, सुभाष पुनकर, राजू बाळापुरे, किशोर पुनकर, प्रवीण खेडकर, सुनील सामतकर, चांदूरकर महाराज, पवन पातुरकर, विठ्ठल पुनकर, सार्थक आकोटकर, प्रणव पुनकर, रामेश्वर सामतकर, कैलास एलकर, वैभव पुनकर, श्रीयश पुनकर, निखिल पुनकर, सागर पुनकर, ओम घाटोळकर यश तसेच महिला उपस्थित मध्ये संगीता पुनकर, मुक्ता पुनकर, वर्षा पुनकर, स्नेहल घाटोळकर, मेघा पुनकर, पुष्पा बाळापुरे, सारिका पुनकर, कल्पना आटोक्कर, अनु पुनकर, मगला पुनकर, कांचन पुनकर, अश्विनी पल्लवी, जया भोलणकर, अनिता आरती भुयारकर आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं नियोजन विश्वकर्मा बहुउद्देशीय संस्था सावराच्या वतीने केले. महाप्रसादाचे कार्यक्रमाची सांगता झाली. संस्थेच्या वतीने सर्वांचे आभार मानले. CT India News साठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.